ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येडूर येथे श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सव महारथोत्सव मोफत भव्य आरोग्य शिबिर. चिकोडी तालुक्यातील सुक्षेत्र येडूर वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सव महारथोत्सवचा एक भाग म्हणून भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्रीशैल्य जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर स्वामीजी म्हणाले की भक्तांना उत्तम आरोग्य मिळावं म्हणून हे शिबिर आयोजित केलं होतं. आरोग्य हे जीवनातील एक मोठे वरदान आहे. निरोगी असणं म्हणजे माफक प्रमाणात अन्न खाणे. आपण अनेकदा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपण आपली जीवनशैली ठरवली पाहिजे. जर आपल्याला काही साध्य करायचे आहे, आपले आरोग्य चांगले असले पाहिजे, अधिक काळजी घेतली पाहिजे, असं ते म्हणाले. या मोफत आरोग्य शिबिरात हृदय, कान, नाक, घसा, कर्करोग, नाडीसह विविध आजारांची तपासणी करण्यात आली. या संदर्भात भगवान श्री रेणुक अंबिकानगरचे श्री शहापूर, श्री जमखंडी, डॉक्टर अमोल भोजे, डॉक्टर स्वप्नील कनिरे, डॉक्टर विद्याश्री पाटील, अडवय्या अर्ली कट्टीमठ, कमतेसर, मल्लय्या जडे, चन्नाप्पा हाकारे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.